नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे तुमचं यूट्यूब लाईव्ह सेशनमध्ये हार्दिक स्वागत करते. आपलं जे मॉक सिरीज जी चालू आहे त्याचा आपल्याला आज पार्ट घ्यायचा आहे. बेसिकली तुम्हाला जर फास्ट ट्रॅक बॅच करायची असेल तर इन्फिनिटी तुम्हाला प्रोव्हाइड करून देते दोनशे नव्याण्णवमध्ये फास्ट ट्रॅक बॅच, ज्याच्यामध्ये दहा तासांमध्ये तुमचं सगळं इंग्लिशचे जे इम्पॉर्टंट रूल्स आहेत ते कव्हर होणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जर फास्ट ट्रॅकच्या ऐवजी बेसिकपासून बॅच करायची आहे तर नऊशे नव्याण्णवमध्ये ती सुद्धा बॅच अवेलेबल आहे. पी डी एफ नोट्स देणार आहेत, अनलिमिटेड वॉच टाईम आहे, तुमचे M C Qs mock question series solve कर केली जाणार आहे. आणि फक्त जर तुम्हाला मॉक क्वेश्चन्स सॉल्व्ह करायचे असतील तर ऑनलाईन टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. So let bounce to our question first. मॉडिफायरवरती आहेत. बऱ्याचशा मुलांना मॉडिफायर काय असतात, कसे लॉजिकल क्वेश्चन्स येतात त्याच्यावरती प्रश्न असतात की मॉडिफायर डेफिनेटली ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब यांना मॉडिफायर्स म्हणतात, जे बेसिकली नाऊन, प्रोनाऊन आणि ॲडवर्ब सॉरी वर्ब यांना मॉडिफाय करतात, म्हणजे थोडंसं चेंज करतात किंवा त्यांच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती देतात. ओके, सो यांच्यासाठी सब्जेक्ट असणं फार महत्त्वाचं आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे की the man dash ran out of the building, यामध्ये मॉडिफायरचं काम कोणतं, या चार सेंटेन्सपैकी मॉडिफायरचं काम कोणतं करणार, कोण करणार आहे? ओके, समजला पहिला प्रश्न? The man dash ran out of the building, या चार सेंटेन्स मधनं कोणतं सेंटेन्स एकदम अप्रोप्रिएट इथे जाणार आहे? ठीक आहे, frightened by the sound, by the sound frightened, the frightened sound and frightened sound by, कोणता येणार आहे? Hello to everyone, start answering my question. Okay, what would be the perfect answer for this? Jai Hind everyone. कोणता येणार आहे?
Frightened by the sound. Frightened म्हणजे घाबरून, त्या आवाजाने. कोण कशाने घाबरून? बाय the sound. त्यामुळे इथे फर्स्ट करेक्ट आहे. सेकंडमध्ये सेंटेन्स थोडा म्हणजे फ्रेमिंग चुकीची केलेली आहे, याच्यामध्ये पण इनअप्रोप्रिएट फ्रेमिंग आहे, याच्यात सुद्धा इनअप्रोप्रिएट फ्रेमिंग आहे. Okay, second question, walking through the forest dash, याच्यामध्ये कोणतं मॉडिफायर परफेक्ट येणार आहे सांगा? मॉडिफायर सांगायचं आहे. The birds chirp. आता असं बघे बघायला गेलं ना तर सगळेच्या सगळे थोड्या बहुत अंशाने परफेक्ट बसताय, पण प्रॉब्लेम कुठे येतो जेव्हा आपल्याला तुम्हाला माहिती की मॉडिफायर असेल तेव्हा मॉडिफायरमध्ये सब्जेक्ट लावणं फार गरजेचं आहे, आणि बाकी तीन याच्यामध्ये म्हणजे ए बी अँड डी मध्ये आपल्याला सब्जेक्ट मिळत नाही. ओके, सब्जेक्ट मिळत नाही. सो फक्त एका सेंटेन्समध्ये सब्जेक्ट आहे, that is I saw a rare bird. इथे आय जो आहे तो मॉडिफायरसाठी परफेक्ट बसतो. ठीक आहे, walking through the forest I saw a rare bird. Okay, पुढे बघा, she almost drove her brother's car every day. त्याच्यामध्ये सांगायचंय मला कोणतं असणार आहे? वारे सध्या त्याच दिशेने वाहत आहे. त्याच्यात तुम्हाला हे माहित पाहिजे की ऑलमोस्ट मॉडिफायर आहे, बरोबर?
काय आहे? ऑलमोस्ट मॉडिफायर आहे. ऑलमोस्ट मॉडिफायरचं काम करतोय आणि ऑलमोस्ट कशाला मॉडिफाय करतोय? ड्राईव्ह या वर्बला. तर ड्राईव्हचं ड्रोव्ह झालेलं आहे. ठीक आहे. तो कोणत्या सेंटेन्समध्ये ऑलमोस्टची प्लेसमेंट करेक्ट वाटते तुम्हाला? फर्स्ट सेंटेन्समध्ये ऑलमोस्टचं जे मॉडिफिकेशन आहे ते करेक्ट आहे, because second सेंटेन्समध्ये फ्रेमिंग रॉंग झाली आणि अर्थ ऑलमोस्ट पूर्णच चेंज होतो. त्याच्यानंतर शी ड्रोव्ह it almost, इथे पण अर्थ चेंज होतोय. ठीक आहे. And almost she drove it, इथे तर फ्रेमिंगच रॉंग झालेली आहे. सो कोणतं सेंटेन्स करेक्ट आहे, कोणतं मॉडिफायर कम्प्लीट करताय? First, she almost drove it. Okay, she almost drove it, इथे ड्रोव्हच्या नंतर इट नव्हता. Okay, having eaten too quickly dash, सांगा. मी परत तुम्हाला सांगते, जेव्हा जेव्हा मॉडिफायर्स असतात मॉडिफायरला सब्जेक्ट लागतो. इफ सेंटेन्समध्ये सब्जेक्ट नसेल तर मॉडिफायर डँगलिंग असतो आणि तो पूर्ण सेंटेन्स एरर समजला जातो. एकमेकांचं बघून जर उत्तर दिलं तर चुकतं. हा, याचा आन्सर आहे C, I felt, I felt sick. Okay, the stomach ache began. आता कोण इथे अगेन इथे सब्जेक्ट नव्हता, कोणी काय खाल्लं नाही ना. वाक्याला एक स्टेबिलिटी आणण्यासाठी सब्जेक्ट देणं गरजेचं आहे. हा, पण इथे बेसिकली माय का नाही वापरता येणार आहे? My food was not digest, मायपेक्षा appropriate I हा प्रोनाऊन इथे सब्जेक्ट जास्त येऊ शकतो. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की जेव्हा रूल्स असतात ना त्याच्यामध्ये आयला मायपेक्षा जास्त हे दिलं जातं. ठीक आहे, पुढचं बघा, covered in snow dash look peaceful.
कोणता येणार आहे? फोर्थ येणार आहे. We saw a storm covered in snow. We saw a storm looked peaceful. Storm कधी पण पीसफुल असतो का? Covered in snow, snow was everywhere and looked peaceful. बर्फाने आच्छादलेलं, बर्फ सगळीकडे होता आणि ते शांततेने दिसत होतं. वाक्याचा अर्थ तरी लागतोय का? What was looking peaceful? The mountain top. अरे कवर्ड इन स्नो हे कशाला मॉडिफाय करताय रे? The mountain टॉपला मॉडिफाय करताय. बी नाही येणार. बी कसं येईल? I saw dash eagle flying above the cliff. हे तर एकदम इझी. आता हे एकमेकांचं कॉपी न करता स्वतःच्या मनाने पण देता येईल तुम्हाला उत्तर. काय आहे? An. Because E start from vowel sound. Okay, इथे येणार आहे ॲन. पुढे, he wants to become dash engineer. <laughs> अशी खरंच सेटिंग असेल तर सांगा.
Okay, इथे काय येणार आहे? इंजिनियरची प्रोनाऊन्सिएशन कशाने होतंय? इनने. आणि which is again जर आपण याला बायफर्केट केलं तर ई. साऊंड काय आहे? E. Okay, which is vowel sound, that's why an engineer. Okay, she played violin beautifully. आता या व्हायोलिन बद्दल झालेलं आहे आपलं बोलणं. म्युझिकल इन्स्ट्रुमेंट काय घेतात, कोणतं आर्टिकल घेतात सोबत? म्युझिकल इन्स्ट्रुमेंट बद्दल जर बोलायचं असेल तर म्युझिकल इन्स्ट्रुमेंट नेहमी डिटर्मिनर घेतात, which is the. Okay okay पुढे हा, आणि असेच जर म्युझिकल इन्स्ट्रुमेंट असतील आणि त्यांच्याबद्दल इन जनरल बोलणार आहे आहोत आपण, जसे की he is buying guitar and, समजा मी इथे लिहिलं he is buying guitar and a, इथे या दोन क्वेश्चन मार्क्सच्या जागी कोणतं आर्टिकल येईल? The guitar. The आणि द येईल का? जेव्हा आपण म्युझिकल इन्स्ट्रुमेंट बद्दल काहीतरी स्पेसिफिकली बोलणार आहोत तेव्हा आपल्याला त्याच्यासाठी डिटर्मिनर वापरायचं आहे, the article वापरायचं आहे. पण इथे इन जनरल चाललंय ना, तो खरेदी करतोय, असं काय स्पेशल आहे त्या गिटारमध्ये आणि काय स्पेशल आहे त्या व्हायोलिनमध्ये जे द लावायचंय तुम्हाला? अरे द नाही लागणार, द नाही लागणार, द नाही लागणार, द नाही लागणार. इथे लागेल अ आणि इथे पण लागेल अ. असं काय सोन्याने चांदीने मढवलेली गिटार आणि व्हायोलिन घेणार आहे का तो?
इन जनरल जेव्हा म्युझिकल इन्स्ट्रुमेंटबद्दल बोलतो, ज्याच्याबद्दल काहीही स्पेसिफिकेशन द्यायचं नाहीये, तेव्हा अ आर्टिकल वापरायचं. ओके, आणि द कधी वापरायचं की जेव्हा स्पेसिफिकली ती काय वाजवतीये, व्हायोलिन वाजवतीये ना, स्पेसिफिकेशन दिलंय, ती दुसरं कोणतं काही वाजवत नाही, गिटार नाही वाजवत आहे, तबला वाजवत नाहीये, ढोल वाजवत नाहीये. ओके, हां, याचं उत्तर द्या. सर्वात अवघड प्रश्न आहे हा. This is an this is the hardest question.